नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 जून आणि उद्या जे आहे 6 जून, तर जाणून घेऊया उद्याचा havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज 5 जून रोजी जे आहे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत पश्चिम Maharashtra तसेच कोकण भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला भाग बदलत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आज जे आहे आपल्याला मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत? तर त्यामध्ये सोलापूर, लातूर जे आहे, बीड, अहमदनगरचा काही भाग, तसेच सातारा, सांगली, रत्नागिरी, परभणी, तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीच्याला जे आहे भाग बदलत जे आहे काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक 6 जून, तर उद्या 6 जून रोजी सकाळच्याला जे आहे आपल्याला सकाळच्याला हवामान जे आहे सकाळच्याला ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत ढगाळ वातावरणच राहणार आहे. आणि दुपारनंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण जे आहे तयार होणार आहे. पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्यानंतर दुपारच्याला जे आहे तर उद्या 6 जून रोजी जे आहे दुपारनंतर आपल्याला राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर दुपारनंतर जे आहे कोकण भागामधील तसेच पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाला सुरुवात होईल दुपारनंतर. दुपारनंतर जे आहे सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच कराड, चिपळूण, विटा, जत, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, पेठ, लातूर, केज, जामखेड तसेच जे आहे हा पाऊस पुढे सरकत सरकत जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, मनमाड, सिल्लोड, चिखली तसेच जे आहे मालेगाव, धुळे या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारनंतर तसेच सायंकाळच्या सुमारामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये म्हणजे असा पाऊस पडेल की त्या ठिकाणी जे आहे पाणीच पाणी होईल. काही भागामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊससुद्धा पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा पाऊस जे आहे मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे काही भागामध्ये चांगला पाऊस पडेल, तर काही भागामध्ये जे आपल्याला शक्यतो मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. परंतु उद्या जे आपल्याला उद्याच्याला 6 जून रोजी जे आपल्याला जवळजवळ संपूर्ण Maharashtra मध्ये म्हणजे विदर्भ सोडून जे आहे संपूर्ण Maharashtra मध्ये जे आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता म्हणजे राहणार आहे आणि चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. आणि काही भागामध्ये जे आपल्याला पाणीच पाणी होईल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे ज्या भागामध्ये आपला चांगला पाऊस झाला त्या भागामध्ये शेतकऱ्यांनी काय करावे, शक्यतो जे आहे पेरणी करण्यास पेरणीयोग्य जर पाऊस झाला तर शेतकऱ्यांनी जे आहे पेरणी करावी, कारण की जे आहे राज्यामध्ये 14 जूनपर्यंत जे आहे पाऊस राहणार आहे. तर 14 जूनपर्यंत जे आहे विदर्भ सोडून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आत्ताच जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा जे आहे नवीन अंदाज या ठिकाणी आलेला आहे व त्यांनीसुद्धा जे आहे 5 जून ते 14 जूनपर्यंत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला सांगितली आहे. आणि हा पाऊस जे आहे आपल्याला पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra तसेच कोकणपट्टी आणि मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस परभणी जिल्ह्यापर्यंत राहू शकतो. तसेच इकडे जे आहे नाशिक, मनमाड, जळगाव, छत्रपती संभाजीनगरपर्यंत राहील आणि सोलापूर, कोकण भागामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 14 जूनपर्यंत राहणार आहे. आणि तसेच जे आहे हवामान पंजाब डख यांनी सांगितल्यानुसार राज्यामध्ये जे आपल्याला 9 ते 12 जून दरम्यान पश्चिम Maharashtra म्हणजे मुंबई भागामध्ये जे आपल्याला अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण की त्या भागामध्ये जे आपल्याला 9 ते 12 जून दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकऱ्यांनी जे आपल्याला पेरणीयोग्य जर पाऊस झाला तर 1 इंचपर्यंत जे आहे जमिनीपर्यंत जर ओल गेली तर शेतकऱ्यांनी पेरणी करण्यात काही हरकत नाही. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे मान्सूनचा जो पाऊस आहे तो 10 म्हणजे 11-12च्या जूनच्या नंतरच जे आहे महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. हा जो पाऊस आहे मान्सूनपूर्व पाऊस आहे, त्यामुळे हा पाऊस काही भागामध्ये चांगला पडेल आणि काही भागामध्ये जे आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्याच्याला आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या जे आहे पावसाचा जोर थोडा जास्त राहणार आहे. उद्यापासून म्हणजे उद्या 6 तारखेला जे आहे शक्यतो महाराष्ट्रामध्ये ज्या उद्या 6 तारखेला विदर्भ सोडून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर 14 तारखेपर्यंत जो पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त जे आहे दुपारनंतरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारी म्हणजे 12 म्हणजे दुपारनंतरच शक्यतो राज्यामध्ये पाऊस असणार आहे. सकाळच्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि दुपारनंतर जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला 14 जूनपर्यंत राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे विदर्भामध्ये शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. विदर्भातील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला हा जो पाऊस आहे 14 तारखेपर्यंतचा पाऊस तो हा पाऊस विदर्भामध्ये पडणार नाही. हा पाऊस फक्त कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त राहणार आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आहे 9 ते 12 तारखेदरम्यान उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहील, नाशिक भागामध्ये तसेच मुंबई जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान आत्ताच जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागामध्ये आज रात्रीच्याला पाऊस पडला का, तसेच उद्या तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का, खाली कमेंट करून नक्की सांगा. तर तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे 7 म्हणजे उद्याच्याला 6 जून, 7 जून, 8 जून आणि 9 जून दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे आज जे आहे आपल्याला आज मध्यरात्रीपासूनच आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये 6 जून ते 9 जून दरम्यान राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये आपल्याला पाऊस जो पडणार आहे तो त्या ठिकाणी ज्या पाऊस पडला त्या ठिकाणी पाणीच पाणी होणार आहे. असा पाऊस आपल्याला जे आहे उद्यापासून 6, 7 आणि 9 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये चांगला राहणार आहे. मराठवाड्यामध्ये जे आपल्याला रात्री सुमारामध्ये हा पाऊस पडू शकतो. तसेच जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला कोकण भागामध्ये पावसाची शक्यता राहील आणि रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर यंदा जे आहे जूनमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला यंदा जे आहे राहणार आहे आणि शक्यतो मराठवाड्यामधील आणि तसेच कोकण या भागामध्ये जे आपल्याला जूनमध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहील आणि शक्यतो जे आहे शेतकऱ्यांनी आता उद्यापासून आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर उद्याच्याला जे आहे बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे आज 5 जून तर आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये सुद्धा जे आपल्याला मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला आज मध्यरात्रीच्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे तुमच्या ज्या काय तुमच्या भागामध्ये पाऊस पडला की नाही तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.